या संदर्भात सुरेश धस यांचं देखील एक विधान समोर येत आहे, ते म्हणजे धनंजय मुंडेंचा राजीनामा घ्यावा असं सुरेश धस देखील म्हणाले. अजित पवारांबाबत दिलगिरी व्यक्त करतो असं त्यांनी म्हटलेलं आहे. Ajit Pawar यांच्या संदर्भात त्यांनी वक्तव्य केलं होतं परभणीमधून बोलत असताना, वंजारी समाजाला गँग्ज ऑफ वासेपूर पटलेलं नाही असं ते म्हणाले.
या तपासावरती आणि याच्यावरती परिणाम होऊ नये म्हणून श्री धनंजय मुंडे साहेबांचा राजीनामा त्या ठिकाणी घ्यावा किंवा त्यांना बिनखात्याचं मंत्रिपद द्यावं, जोपर्यंत हे ॲक्शन होत नाही, जोपर्यंत या प्रकरणाचा हे जे आहे चार्जशीट दाखल होत नाही तोपर्यंत त्यांनी पदावरती राहू नये. अजितदादांच्या बरोबर मी फार काळ काम केलेलं आहे, किमान 10 वर्षापर्यंत. एक नैतिक अधिकार म्हणून माझ्याकडनं अरेतुरेचा शब्द जायला नको होता, जरी गेला असला तरी मी त्याच्या बाबतीमध्ये दिलगिरी व्यक्त करतो. वंजारी समाजाच्या 90% लोकांना हे पटलेलं नाही आणि वंजारी समाजाच्या मुकादमांना सुद्धा हे जे गँग्स ऑफ वासेपूर आहे, वाल्मिकांना कराड थ्रू धनंजय मुंडे, या गँगचा त्रास वंजारी समाजातल्या मुकादमांना सुद्धा झालाय. तर तुम्ही माझ्या कानाला खडा लावा, परंतु या प्रकरणाच्या बाबतीमध्ये काय होतंय मला काय कळत नाही. माझं बाय हर्ट मला ते लागलेलं आहे. ज्या पद्धतीने संतोषला मारलेलं आहे, संतोषच्या खुन्यांना निश्चितपणे सजा झाली तोपर्यंत मी या बाबतीमध्ये बाय हर्ट जात असल्यामुळे जात आहे. परंतु बावनकुळे साहेबांचे PA अनिकेतजी यांचा मला फोन आलेला आहे, उद्याच्याला मला ते वेळ देतो म्हणाले, तर ते उद्याच्याला क्लिअर होईल.